नमस्कार मंडळी, तर आपण आता आलो आहे बागेमध्ये आपल्या चिकूच्या. आणि इकडे बघा झाडावरती आहे ना भरपूर चिकू लागलेत, भरपूर चिकू लागलेत असे. व्हिडिओ दिसतील का नाही माहिती नाही. भरपूर उंच झाडावरती चिकू आहेत. आणि हे चिकू काढण्यासाठी आहे ना आपण आज एक गावठी जुगाड बनवणार आहेत. तर तुम्हाला आहे ना मंडळी दाखवतो आपण गावठी जुगाड बनवायचं आहे तो कशा पद्धतीने बनवायचा आणि त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो. कसं आहे, खालचे चिकू आहेत ना ते आपण हाताने काढू शकतो एवढे, पण वरपर्यंत आहेत ना ते आपल्याला हाताने काढता येत नाही. हे बघा वरपर्यंत किती मोठे मोठे चिकू आहेत, ते आपल्याला सगळेच असे हाताने काढणं शक्य होत नाही. आणि झाडावर चढायचं बोललं तर कपडे पण खराब होतात, कारण चिकूच्या झाडावरती धूळ पण भरपूर असते. त्यामुळं आपण एक गावठी जुगाड बनवतोय आता, तर तुम्हाला दाखवतो. तर चला पुढे पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आपल्याला गावठी जुगाड बनवण्यासाठी एक पाईप लागणार आहे. आपल्याकडे असाच पडलेला होता तो पाईप घेतला आहे. आणि थोडे तार लागणार आहेत, आपण कॉपरची तार घेतले जेणेकरून ती खराब नाही होणार लवकर. आणि आपल्याकडे 100 ब्लेड नाहीत, आपण छोटी तलवार आहे बार की आपली काय आहे करवत, करवत घेतले. तर तुम्हाला दाखवतो पुढे पुढे बघत राहा कसं बनवायचं आहे. तर मंडळी हे बघा, असं आपल्याला व्ही शेप तयार करायचं आहे पाईपाला, पूर्ण व्ही शेपमध्ये असं कटिंग करायचं आहे. तर चला दाखवतो तुम्हाला, पुढं बघत राहा. व्ही शेपमध्ये असं कटिंग करून घ्यायचं व्यवस्थित पाईप. आपल्याकडे 100 ब्लेड नाही तर आपण करवतमध्ये कापतोय. करवत पण काय आपली मस्त नेमकीच बारीक आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही, कटिंग पण व्यवस्थित होणार आहे. 100 ब्लेडपेक्षा याच्यात फास्ट कटिंग होईल.
चालेल. तर फायनली आपला व्ही शेप कटिंग झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. मस्त पाईप कटिंग झालं आहे. आणि खाली हा जो हे आहे होल, याला पण आपण काय करतोय ते तुम्हाला दाखवतो पुढं पुढं, बघत राहा. मंडळी, अशी तार बांधून घ्यायचे, कॉपरची तार बांधायचे, कारण जेणेकरून पुढे ती आपल्याला जास्त टिकली पाहिजे. बायडिंग वायर जर बांधली तर ती जास्त टिकणार नाही. आणि एवढा अंतर इकडे समोर ठेवायचे, इथून चिकू घुसणार आहे आपला, त्याच्यासाठी इथं एवढा अंतर ठेवायचे आणि इकडं अंतर कमी ठेवायचे, कारण जेणेकरून इकडून चिकू गेलेला आपला त्या साईडला जाऊन अडकून तो तुटून त्याच्यात पडला पाहिजे पायपामध्ये आतमध्ये. तर पुढे कंटिन्यू राहा, बघत राहा कशा पद्धतीने आपण ट्रॅप बनवतोय. बाजारातून ट्रॅप आणण्यापेक्षा आपण घरी इझिली बनवू शकतो. हा बघा, पुढे आपला किती गाला बारीक केला आपण, इकडून चिकू इझी जाईल आणि इकडून अडकून याच्यात पडेल. पुढे पुढे कंटिन्यू बघत राहा आपण कशा पद्धतीने करतोय.
तोडून
तिला बाहेरच्या साईडनेच तोडून इकडं काहीतरी असं हे कर, हां, नाही तर हिला इकडं एकत्र करून टाक.
इकडून पिल मारायला लागलं इकडे.
हां, एक दोन्ही साईड एकत्र करून घे, अजून लांब तोड आणि होईल ना, ठीक आहे.
ते दोघांना एकत्र करून टाकू ना पिल मारून. बस होईल.
तर या साईडला दोघींना एकत्र करून पीळ मारून घ्यायचं आहे, जेणेकरून ती तार निघणार नाही. जास्त नको मारू, नाही तर कट होईल बस. तर बघा आपला शेप इकडून बघा आणि ह्या साईडला बघा, अशा पद्धतीने शेप तयार करायचा आहे. आता असंच आपल्याला पाठीमागच्या साईडनी 4 तार बांधायचे आहेत आणि आतमध्ये काहीतरी नरम कपडा टाकायचा, जेणेकरून चिकू पडेल त्याला आतमध्ये मार नाही लागणार. तर इथे पण एक दोन तारा बांधतो आणि ते पण तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा. तर मंडळी, फायनली आपला ट्रॅप तयार झालेला आहे. या साईडला आपण दोन साईडने तारा बांधून आतमध्ये कपडा टाकला आहे, जेणेकरून इकडून चिकू पडला तर इथपर्यंत याला त्याला मार नाही लागणार आतमध्ये, म्हणून कपडा टाकलाय मऊ. आणि या साईडने असं तारेने बांधून घेतलं आहे दोन साईडने. पाहिजे तर वरती पण एक ठिकाणी बांधू शकता, पण मी दोनच ठिकाणी बांधलं आहे, आवश्यकता नाही वाटत. बघू वाटलं तर परत वरती पण बांधू. पण आता आपण चला चिकू काढून पण तुम्हाला दाखवतो.
मंडळी, फायनली आपला ट्रॅप तयार झाला आहे. हा बघा, आपण चिकू पण काढतोय. आपला ट्रॅप सक्सेसफुल झालेला आहे. तुम्हाला चिकू पण दाखवतो. हे बघा, फायनली इकडे बघा आपले चिकू पण. फायनली ट्रॅप आपला सक्सेसफुल झाला आहे आणि चिकू पण आपण काढतोय. पुढे पुढे बघत राहा, तुम्हाला शेवटपर्यंत दाखवतो. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आपण चिकू काढतोय, सगळे चिकू तुम्हाला दाखवू शेवटपर्यंत. निशू, काय वाटतं तुला, आपला ट्रॅप सक्सेसफुल आहे का?
आपला ट्रॅप एकदम सक्सेसफुल झालेला आहे. घरगुती एक नंबर आहे, मस्त.
स्वतःच्या बागेसाठी.
स्वतःच्या बागेसाठी मस्त आहे. याच्यामध्ये तुम्ही आंबे पण पाडू शकता. फक्त हा होल येतो थोडा अजून मोठा पाहिजे आंब्यांच्यासाठी.
कारण चिकू पण काही काही जे जास्त मोठे साईजचे तिथं अडकतात, तर त्याच्यासाठी गाला जेणेकरून जास्त मोठा बनवा.
चिकू पण काही काही मोठे आहेत ते गुंततात.
काय वाटतंय, चिकू व्यवस्थित निघतायत?
मग एकदम मस्त निघतात.
काय मारबीर लागतोय?
जास्त मोठा आहे त्याला मार लागतोय. इथे मध्ये गुतला ना फक्त साधारण नॉर्मल आहे.
मार म्हणजे साधारण वरच्या स्किनला इथं हे होतोय ना, तर याला जरा घासून व्यवस्थित प्लेन केला पाहिजे, जेणेकरून चिकूला वरच्या स्किनला हे नाही होणार.
व्यवस्थित. हां, हे घरगुती मस्त आहे. एक 2 फुटाचा पाईप असला तरी होऊ शकतो, 1 फुटाचा पाईप असला तरी होऊ शकतो.
आपण पाईप पण मोठा घेतला आहे, कारण आपल्याला पुढे आंबे पण काढायचे आहेत, त्याच्यासाठी आपण मोठा घेतलेला आहे.
मोठा पाईप घेतला आम्ही, मोठा आहे.
या बाजूला निशू आता खालच्या खालचे चिकू हातात काढतोय, कारण भरपूर खाली आहेत. ते निशू हातामध्ये काढून घेतोय. चांगले चिकू काढलेत निशूने पिशवीत पण. या बाजूचे मस्त चिकू खाली लागले, पूर्ण खालपर्यंत आहेत. भरपूर येतात, कच्चे चिकू खातात. तर त्याच्यासाठी आहे ना, मी चिकूवरती कुठं कुठं ना अशा प्लास्टिकचे पिशव्या लटकवल्यात अशा. तर पिशव्या लटकवण्याचं कारण असं की ते हवेने हलल्या ना पिशव्या, का त्यांना वाटतं काहीतरी आहे, मग ते घाबरून पळून जातात पक्षी आणि आपले चिकूंचं नुकसान कमी होतो. ठिकठिकाणी अशा पिशव्या बांधायच्या. हे बघा मंडळी, कशी साईज आहे बघा चिकूची. आता खालचे खालचे आपण सगळे हातामध्ये काढून घेतोय चिकू. पुढे कंटिन्यू असेच राहा आणि आपला ट्रॅप आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
तर निशू चिकू घेऊन आला इकडून, गमेला भरून चिकू निघालेत. हे सगळे आपण ट्रॅपने काढलेत आणि इकडं हाताने कुडलेले आहेत एवढे. तर चिकू चला आपले भरपूर काढून झालेत. इकडे पिकलेले पण भेटलेत, 4 चिकू एकदम तयार आहेत. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ट्रॅप आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.